नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज साधणार जनतेशी संवाद. विधान परिषदेच्या 7 जागांसाठी आज मतदान. नागपूरच्या जागेवर भाजपाचे गिरीश व्यास बिनविरोध. कोल्हापूरचा टोल बंद केल्यानं IRB कंपनीला द्यायच्या नुकसान भरपाईचा भुर्दंड कोल्हापूरकरांवर पडणार नाही, चंद्रकांत पाटील यांची माहिती. आणि उत्तर भारत गारठला, मराठवाडा विदर्भात थंडीची लाट राहण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. मन की बात या लोकप्रिय कार्यक्रमाच्या 15व्या आवृत्तीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी आकाशवाणीवरच्या देशाच्या जनतेशी संवाद साधणार आहेत. आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्रावरून सकाळी 11 वाजल्यापासून कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. प्रादेशिक केंद्रावरून रात्री 8 वाजता या कार्यक्रमाच्या प्रादेशिक भाषांमधले अनुवाद प्रसारित होतील. पंतप्रधान कार्यालय, DD news तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालय यांच्या यूट्यूब वाहिन्यांवरही हा कार्यक्रम पाहता येईल. राज्य विधान परिषदेच्या 7 जागांसाठी आज मतदान होत आहे. मुंबई 2, धुळे नंदुरबार, सोलापूर, अकोला, वाशिम, बुलडाणा, कोल्हापूर आणि अहमदनगर या जागांसाठी सकाळी 8 वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतमोजणी 30 तारखेला होणार आहे. मुंबईतून शिवसेनेचे रामदास कदम, काँग्रेसचे भाई जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार प्रसाद लाड रिंगणात आहेत. रामदास कदम यांना भाजपानं पाठिंबा दिला असून मनसे तटस्थ राहणार आहे. अकोला, वाशिम, बुलडाणा जागेसाठी शिवसेनेचे गोपीकिशन बजोरिया आणि राष्ट्रवादीचे रवी सकपाळ यांच्यात थेट लढत होईल. उत्तर महाराष्ट्रात धुळे नंदुरबार मतदारसंघात काँग्रेसचे अमरीशभाई पटेल आणि भाजपाचे डॉक्टर शशिकांत वाणी आमने सामने आहेत. दोन्ही जिल्ह्यात मिळून एकूण 395 मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. कोल्हापूरमध्ये काँग्रेसनं सतेज पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तिथं महादेव महाडिक यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे. भाजपानं महाडिक यांना पाठिंबा दिला आहे. सोलापूरमधून राष्ट्रवादीचे दीपक साळुंखे आणि अपक्ष उमेदवार प्रशांत परिचारक यांच्यात लढत आहे. परिचारक यांना भाजपा आणि शिवसेनेनं पाठिंबा दिला आहे. अहमदनगर इथून राष्ट्रवादीचे अरुण जगताप आणि शिवसेनेचे शशिकांत गाडे रिंगणात आहेत. विधान परिषदेच्या 8 सदस्यांची मुदत 1 जानेवारी 2016ला संपत आहे. विदर्भातल्या नागपूरच्या जागेवर भाजपाचे प्रवक्ते गिरीश व्यास यांची बिनविरोध निवड झाली आहे.
गेली 5 वर्ष अनेक कारणांमुळे वादग्रस्त ठरलेला कोल्हापूरचा टोल बंद करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनात केली. शासनाच्या या निर्णयामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा मोलाचा वाटा होता. कोल्हापूरमध्ये काल चंद्रकांत पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. शासनानं कोल्हापूरचा टोल कायमचा रद्द केला असला तरी यासंबंधी IRB कंपनीला द्यायच्या नुकसान भरपाईचा भुर्दंड कोल्हापूरकरांवर पडणार नाही याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, असं पाटील यांनी यावेळी सांगितलं.
IRB कडे जो 99 वर्षाच्या लीजने प्लॉट होता, जो महानगरपालिकेने MSRDC ला दिला आणि MSRDC IRB ला दिला, तो IRB MSRDC ला परत करायचा. ज्या प्लॉटवर 107 कोटीचं व्हॅल्युएशन झालेलं आहे आणि त्यामुळे MSRDC हा प्लॉट विकून, त्या प्लॉटवरचं बांधकाम विकून IRB ला पैसे द्यावे, ते देण्यामध्ये जो शॉर्टफॉल होईल, कमी पडतील, कारण द्यायची अमाऊंट 459 कोटी, ती शासन MSRDC ला देईल आणि त्यामुळे एक रुपयाही कोल्हापूरच्या महानगरपालिकेवर, कोल्हापूरच्या नागरिकांवर आणि महानगरपालिकेवर भुर्दंड पडणार नाही.
नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनात कोल्हापूर टोलसह विविध प्रश्नांवरही चर्चा झाल्याची माहिती पाटील यांनी दिली. हरियाणाच्या धर्तीवर राज्यातल्या आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण देण्यात यावं अशी मागणी अनिसचे हमीद दाभोळकर यांनी काल कोल्हापुरात केली. कोल्हापुरात घडलेल्या ऑनर किलिंगच्या निषेधार्थ समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या युवा निर्धार मेळाव्यात त्यांनी ही मागणी केली. तसंच अशा घटनांविरोधात सोशल मीडियाच्या माध्यमातून अभियान सुरू करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपस्थित तरुणांनी आंतरजातीय विवाहासंदर्भातली आपली मतं पत्राद्वारे मांडली. शासनानं अपंगांसाठी जाहीर केलेल्या कल्याणकारी योजना निव्वळ कागदोपत्री न राहता त्या खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचल्यास एकही अपंग बांधव रस्त्यानं हिंडताना दिसणार नाही, असं मत राष्ट्रीय अपंग महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी व्यक्त केलं आहे. वाशिम इथं आयोजित अपंग मेळाव्यात ते काल बोलत होते. वाशिम जिल्ह्यातील अपंगांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी या उद्देशानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. IIT मुंबईच्या वार्षिक टेकफेस्ट महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. 3 दिवस चालणाऱ्या टेकफेस्टमध्ये भारतातील 2500 तसंच परदेशातील 500 महाविद्यालये सहभागी झाली आहेत. टेकफेस्टमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित विविध कार्यक्रम, स्पर्धा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये टेक्नोहॉलिक्स, रोबोवॉर्स, फुल थ्रॉटल आणि इतर कार्यक्रमांचा समावेश आहे. इस्रोचे माजी अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्णन यांच्या व्याख्यानानं टेक्नोफेस्टचा प्रारंभ झाला.
मराठवाड्यासह परभणी जिल्ह्यात दुष्काळाची दाहकता भीषण असली तरी याही स्थितीत त्यावर मात करणारे शेतकरी अनेक आहेत. परभणीतल्या सूरपिंपरी इथल्या शेतकऱ्यानं आपल्या 3 एकर शेतात योग्य नियोजनातून पपईचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे.
पारंपरिक पिकांना लागणारं पाणी आणि उत्पादनाची शाश्वती नाही अशा स्थितीत सूरपिंपरी इथले शेतकरी विलास बाबर यांनी पपईच्या शेतीचा मार्ग निवडला. दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याची कमतरता तर होतीच, अशाही स्थितीत पाण्याचं ठिबक सिंचनाद्वारे योग्य नियोजन करत त्यांनी आपल्या 3 एकर शेतीत पपईची लागवड केली. तैवान 786 या जातीच्या रोपांची त्यांनी 8 बाय 6 फुटावर लागवड केली.
सलग 3 वर्ष झाला दुष्काळ आहे मराठवाड्यामध्ये. पाखराला प्यायला सुद्धा पाणी नाही अशी परिस्थिती आहे. एवढ्या परिस्थितीतून सुद्धा आम्ही हा बाग जोपासलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून पपईच्या उत्पादनाला सुरुवात झाली असून त्यांनी आजपर्यंत 60 टन पपई विकली आहे. दिल्ली, मुंबई, हैदराबाद आदी ठिकाणच्या बाजारपेठेत त्यांनी आपला माल पोहोचवला. सुरुवातीला त्यांना 14.5 रुपये प्रति किलो याप्रमाणे चांगला भाव मिळाला.
लेकराला प्यायला पाणी द्यायला झालो पण बागेला पाणी द्यायलोत, परंतु एवढा सगळा मेहनत करून टंचाईच्या परिस्थितीमध्ये बाग तयार करून देखील बाजारामध्ये ह्या मालाला जेवढ्या पाहिजे त्या किंमत काही मिळायला तयार नाही.
खताची योग्य मात्रा, सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर आणि ठिबक सिंचनाद्वारे पाण्याचं नियोजन, त्याचबरोबर शेणखताचा वापर यामुळे त्यांना पपईचं भरघोस उत्पादन मिळालं आहे. दुष्काळात पारंपरिक शेतीला या तरुण शेतकऱ्यांनी शोधलेला उपाय परिसरातील शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरतोय.
सोलापुरात बार्शी इथं 2 दिवस चाललेल्या अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाचा समारोप काल झाला. दिवंगत कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी 6 वर्षापूर्वी हे संमेलन भरवायला सुरुवात केली होती. ज्येष्ठ साहित्यिक आ. ह. साळुंखे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं. नरेंद्र दाभोळकर, गोविंद पानसरे आणि कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शोधलं नाही तर रस्त्यावर उतरून सरकारविरोधात उग्र आंदोलन करावं लागेल असा ठराव या संमेलनात करण्यात आला. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांच्या 101व्या जयंतीनिमित्त पुण्यात काल सांस्कृतिक पुणे यांच्या वतीनं व्हायोलिन गातं तेव्हा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाबा आमटे यांचे नातू अनिकेत आमटे या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी गोनी दांडेकर यांच्या आनंदवन भुवनी या पुस्तकाचं प्रकाशन अनिकेत आमटे यांच्या हस्ते करण्यात आलं. हेमलकसा इथल्या लोकबिरादरी प्रकल्पाकडे लोकांचा ओघ वाढला असल्याबद्दल आमटे यांनी समाधान व्यक्त केलं. अजूनही तिथल्या आदिवासींसाठी काम करायचं आहे, त्यासाठी पुणेकरांनी पुढे यावं असं आवाहन अनिकेत आमटे यांनी यावेळी केलं. चारुशीला गोसावी यांनी या कार्यक्रमात व्हायोलिनवर भावगीतं सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाला विभा देशपांडे, वीणा देव, मंगेश तेंडुलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
ठाण्यात कालपासून कोळी आगरी मालवणी महोत्सवाला सुरुवात झाली. महाराष्ट्र कोळी समाज संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाचं उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लीलाधर डाके यांच्या हस्ते करण्यात आलं. वृंदावन सोसायटीतल्या मैदानावर आयोजित या महोत्सवात कोळी, आगरी आणि मालवणी खाद्यपदार्थांचे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. या तीनही संस्कृती आणि परंपरा दर्शवणाऱ्या विविध कार्यक्रमांची मेजवानी रसिकांना अनुभवायला मिळत आहे. हा महोत्सव 4 जानेवारीपर्यंत चालणार असल्याची माहिती महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष अनंत तरे यांनी दिली.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
महाराष्ट्र कलोपासक पुणे आणि जळगावच्या परिवर्तनतर्फे आयोजित राज्यस्तरीय पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन काल जळगाव इथं ज्येष्ठ कवी ना धो महानोर यांच्या हस्ते करण्यात आलं. सिने अभिनेते नंदू माधव, सुरभी हांडे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी सुरभी हांडे हिला यादव खैरनार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. 26 ते 28 डिसेंबर दरम्यान होत असलेल्या या स्पर्धेत राज्यातील विविध विद्यापीठातील महाविद्यालयांच्या 23 एकांकिका सादर होणार आहेत. बेंडाळे महिला महाविद्यालयाच्या एक होते आटपाटनगर या एकांकिकेनं स्पर्धेची सुरुवात झाली. या स्पर्धेदरम्यान दररोज 8 एकांकिका सादर होणार आहेत. वाहनांची वाढती संख्या आणि वाहतुकीची कोंडी यामुळे सामान्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसंच वाहन चालकांमधल्या शिस्तीच्या अभावामुळे ही समस्या अधिकच गंभीर होत आहे.
साधारणतः एखाद्या देशाची ओळख ही त्या त्या देशातील वाहतूक व्यवस्थेचं नियोजन आणि वाहतुकीची शिस्त यावरून ठरत असते. बदलत्या सामाजिक आर्थिक स्थितीचा विचार केल्यास स्वतःचं किमान एकतरी वाहन असावं असं प्रत्येकाला वाटतंच. एकीकडे ही इच्छा पूर्ण होत असताना दुसरीकडे मात्र दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या संख्येतही वेगानं भर पडतेच आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील रस्त्यांची सद्यस्थिती, गुणवत्ता, लांबी रुंदी आणि वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतुकीची कोंडी यामुळे आपणास मानसिक त्रास सहन करावा लागतोय. त्याच वेळेला वाहन चालकांमधील शिस्ती अभावी सामान्यांचा रस्त्यावरचा वावर असह्य झाल्याचं वास्तव आपण नाकारू शकत नाही. एकाच नाही तर कधीकधी रस्त्याच्या दोन्ही कडेला अनधिकृतपणे वाहनं उभी केल्यानं रस्ते आणखीनच आकुंचतात.
एवढंच नाही तर अनेकदा पदपथांपर्यंत होणाऱ्या अतिक्रमणामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी रस्तेच उरलेले नसतात. सिग्नल मोडणं, चुकीच्या दिशेने वाहनं चालवणं, झेब्रा क्रॉसिंगवरच गाडी थांबवणं, रस्त्यावर स्टंटबाजी करत नागमोडी पद्धतीनं वाहनं चालवणं, अनावश्यक हॉर्न वाजवणं हे प्रकार सर्रास होत असताना दिसत आहे. आपण चुकतोय हे लोकांना कळतं, पण वळत नाही. एकंदरीत काय तर रस्त्यांची रुंदी वाढवून ही समस्या सुटेल याची शाश्वती देणं अवघड असेल. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई होणं तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणंही महत्त्वाचं आहे. या दिशेने केलेल्या अगदी छोट्या छोट्या प्रयत्नांनी वाहतूक सुरळीत आणि गतिमान होईलच. मुख्य म्हणजे ती सुरक्षितही असेल हे नक्की.
नवीन वर्ष उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. या नूतन वर्षात करायचे अनेकानेक संकल्प सर्वांच्या मनात येत आहेत. यापूर्वी एक नजर सरत्या वर्षावरही टाकणं गरजेचं आहे.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
2015 मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण 31 डिसेंबर 2015 संध्याकाळी 7:30 ते 8:30.
पुनर्प्रसारण 1 जानेवारी 2016 सकाळी 9 ते 10 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह इथं मुंबई पोलीस जिमखाना मैदानावर नुकतंच 68व्या पोलीस क्रिकेट स्पर्धा 2015चं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता. MIG संघ या स्पर्धेत विजेता ठरला. हवामान. हिमाचल प्रदेशातल्या विविध जिल्ह्यातल्या डोंगराळ भागात कालपासून बर्फवृष्टी होत आहे. त्यामुळे तिथं थंडीचा कडाका वाढला आहे. येत्या 24 तासात डोंगराळ भागात बर्फवृष्टी किंवा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर जम्मू काश्मीरमध्येही श्रीनगर आणि काश्मीर खोऱ्यात कडाक्याची थंडी जाणवत आहे. येत्या 4 ते 5 दिवस थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच नवी दिल्लीत किमान तापमान 5.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील. तसंच मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची लाट राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज साधणार जनतेशी संवाद.
विधान परिषदेच्या 7 जागांसाठी आज मतदान. नागपूरच्या जागेवर भाजपाचे गिरीश व्यास बिनविरोध. कोल्हापूरचा टोल बंद केल्यानं IRB कंपनीला द्यायच्या नुकसान भरपाईचा भुर्दंड कोल्हापूरकरांवर पडणार नाही, चंद्रकांत पाटील यांची माहिती. आणि उत्तर भारत गारठला, मराठवाडा विदर्भात थंडीची लाट राहण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.